बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण 5वे. म्हस गाभणी होती. 10 महिने 10 दिवसानं ती आली. तिनं रेडी दिली. म्हशीला दहावा लागला तसा बाबा शेतातल्या घरात वस्तीला जायचा. म्हस तिथंच आली. बाबानं बुट्टीत रिडकू ठेवून ते डोसक्यावर घेतलं. मी म्हशीला दोरी लावून हातात धरली. म्हसनी रेडकू गावातल्या घरात घेऊन आला आम्ही. बालतीनीच्या निधपायी नि धारपायी गिन्ना खाला. घरात दूध दुभतं बक्कळ झालं. कवळ्या दुधाचं दही ताक आई गावात कुणाला बी द्यायची. मामाची म्हस नाही म्हणताना त्याच्या घराकडे रतीब लावल्यागत दुधाचा रोज योग तांब्या जायला लागला. म्हस जून होती, बक्कळ दूध द्यायची. तिची रेडी बी ओमसारखी लांब लचकनी काळी निळी होती. मामा आला. रेडी बघून म्हणाला, दाजी रेडी जातवान दिसती, साजरी सांभाळा. मामा दिसाड यायचा. भणीच्या परपंचावर नदार टाकून जायचा. जड हळूला कवा बी उभा राहायचा. रामा कवा साळत जायचा कवा नाही. नडीचं काम निघालं की साळ्याची खोटी करायचा त्यो. श्यामा आता 3 वर्षांचा झाला होता. बोबडं बोल बोलायचा. माझ्या संग रामासंग दंगामस्ती करायचा. आईला चौथ्यांदा दिस गेलं. महिना सरल तसं नाव नाव तिचं पोट वाढत्यालं. मागल्या वेळेला आईला जुळं झालं. त्यातलं याकदा वाढलं होतं. तवा आईचं नगाराच्या नगारा वाढलेलं पोट बघून सगळ्यांच्याच जीवाला घोर लागला होता. शाळेला तसं काय नव्हतं. खरं बघणाऱ्याची नदार उगाच सारखी आईच्या पोटाकडे जायची. आईला 8वा महिना सरून 9वा लागला. आई मामाच्या घरी गेली नि घरचं दळाप कांडाप धुणं भांडी जेवण खाणं पाणी कांजी सगळंच माझ्या बोकांडी येऊन बसलं. म्हणजे कंबळी तानू ह्या जोडगणी तास घटका खेळाय म्हणून घरात यायच्या. खरं त्यांच्यासंग खेळाय कामातनं माझी मान वर नसायची. कवा कवा तरी त्या बी माझ्या कामाला हात घालायच्या. तेवढंच माझं वज्जा हलकं व्हायचं. बाबा ढोरांची आणि शेताची अवस्था बघायचा. रामाला काय काम सांगितलं तर माझा अभ्यास बुडतोय म्हणायचा. नाहीतर कामाला चुकांडे देऊन बाहेर खेळाय पळायचा.
श्यामा आई संग गेलता. खरं घरच्या कामाकडनं माझा नुसता रेमटा निघायचा. सारखं वाटायचं आई बाळत होऊन कवा एकदा घरात येतीया. आई घरात असली म्हणजे किती बी काम केलं तर त्याचा शीन वाटायचा नाही. आई गेल्या ठाऊन घर कसं भकास भकास वाटायचं. 9 महिनं भरलं आणि आई न अडता बाळ झाली. पोरगा झाला. माझ्या पाठीवर लागोपाठ तिसऱ्यांदा पोरगा झाला होता. या वेळेला बी आंबू काकून कमरत वाकत वाकत येऊन आईचं बाळंतपण केलं. 12व्या दिवशी मामानं दाराघरातली माणसं जेवाय वाढून बारसं घातलं. नाव ठेवलं भीमा. तिसऱ्या महिन्यात आई घरला आली. घर भरलं, चिवचिवाट झाला आणि परत एकदा घराचं गोकुळ झालं. म्हाताऱ्या दांडग्या पावसाचं दिस. मुगळा अंगाची भीत वर्षाला आतनं बाहेरनं लिपाण लावून सारवाय लागायची. मुगळात दोन्ही अंगाच्या पावळणीचं पाणी पडायचं. मुगुळ गटार व्हावल्यागत फवायचं. वर्षापरास यंदा भीत कमरसनं वर गरावली. कवा कोसळून ढीग होते असं झाल्यालं. तिचा नेम कुणी सांगावा. जीव मुठीत घेऊन राहायचं. त्या भीतीच्या बडोद्यालाच भीमाचा पाळणा बांधल्याला. बाबा नुकताच शेतातनं येऊन तंबाखू मळीत एकदा भिंतीकडं एकदा पाळण्याकडं, एखादी नजर चुलीपुढं बसल्या आईकडं असं बघित बसला होता. सांच्या पार झालेली. पांडू तात्या कडूस पडताना आला. बाळकुदा, बाळकुदा! तेनं दारातनंच हाळी मारली. तास घटका बोलत बसाय पांडू तात्या वरचेवर असा यायचा. बाबानं तंबाखूची पिशवी गुंडाळत काय रे पांडवा म्हणून विचारलं. पांडू तात्या आमच्या गिड्ड्या चौकटीतनं कमरत वाकून आत आला. भीतीकडची अर्धी भुई गरावल्याली बघितली आणि म्हणाला, अरे हे रे काय बाळकुदा, त्याच्या आईला ही मुगळाकडची भिंत पायातनं वर वल चढून गरावती आज. पाऊस मांदाळा झाला की हे वर्षाला असं असतंय बघे. बाबा म्हणाला. तसं पांडू त्या चवड्यावर बसत बोलला, अरे बाळकुदा, कवा तरी सगळी भीतच गाप्प दिशी खाली बसली. पांडुतात्याच्या बोलण्याचा आईला राग आला. हिवाळ्याच्या गारव्यात फुकणीनं इस्तू फुकून फुलवावा तशी आई लाल भडक झाली. दाजी, हे शानपान शिकवा आल्यासा वय इथं? आणि बाळकुदा, खरं हाय तेच बोललोय, दे तंबाखू. आई पुढं काहीतरी बोलणार हे ओळखून पांडुतात्यानं इशय बदलला. वय, प्रत्येकाचं मरण बी खरंच आहे, पर ते बोलायचं नसतंय.
बाबाने रागानंच तंबाखूची पिशवी त्याच्याकडे टाकत बोलला आणि पांडुतात्या तोंडात मारल्यागत गप्प झाला. पुढं काय बोलावं कुणालाच काय कळेना. खिन्नभर सगळीच गप्प झाली आणि पुण्यांदा पांडुतात्यानंच तोंड उघडलं. बाळकुदा, माझ्या बोलण्याचा वहिनीला राग आला आणि तुला बी. खरं पोरं अजून लहान आहे ती, इकडं तिकडं खेळत्यात. धोका दिसला म्हणून सभागती बोलून गेलो मी. राग आला असला तर माफी कर बाबा. पांडवा, कळतंय मला सगळं. आता तूच सांग, ह्या उभ्या पावसाळ्यात ऐदान घेऊन भीत पाडून कुणाच्या वळचणला राहायला जाऊ मी? बाबा म्हणाला. त्याचा राग जरा थंड झाला होता. आईला बी पांडू तात्याचं बोलणं पटलं. खरं आपल्या तोंडातनं हे काय गेलं आठवून आईला चुकल्यासारं झालं. तशी म्हणाली, दाजी खरं आहे तुमचं, मी चुकलो. पण हे पावसाळ्याचं दिस कसं तरी ढकलाय पाहिजे ना. त्यावर पांडू तात्या म्हणाला, हे उन्हाळ्याचं काम कळतंय मला. भीतीपासनं जरा साऊ पाहून राहावा एवढंच म्हणायचं होतं मला. म्हणत पांडू तात्या उठला, ते थेट घराबाहेर पडला. खरं आपण काहीतरी चुकी केली असं वाटून आईबाच्या जीवाला कातर लागल्या गत झालं. बाबा म्हणाला, पांडबा बोलला ते काय लबाड नव्हतं. बघू जाईल राग त्याचा. दसऱ्याच्या अंगाला पाऊस कळा वसारला की काय बी खटपट करून तेवढी भीत उलगडूया. उगाच पोरांच्या जीवावर खेळाय नको. वय, काय बी करून तेवढं भीतीचं बघाय पाहिजे. आई भीतीकडं बघित म्हणाली. जेवण वक्कोत झाला. आईनं ताटं वाढली. भीमा माझ्याकडे होता. तिला आईकडे देऊन मी जेवायला बसलो. भीमाला आडवा मांडीवर घेऊन आई तुकडा मोडायला लागली. श्यामा दुपारी जेवल्याला, त्यावरच झोपल्याला. रामा बाबा मुक्यानंच घास घेत होते. पांडू तात्याला चुकी नसताना बोलल्यालं आईबाला आता कुठंतरी खोल लागल्यालं. भीमा 8-9 महिन्यांचा झाला होता. आता तो गुडघ्यानं रांगायचा, नुसता घरभर पळायचा. सतरांदा म्हशीच्या गोट्याकडे जायचा. त्याला अडवून आणताना फुरं वाट व्हायची. रामा साळत जायचा. खरं श्यामा भीमाला घेऊन मला घरात राहायला लागायचं. त्यांच्या संग झट्या झोंब्या देत घरातली कामं वाढायची. पावसाळ्याचं दिस घरात राहून भागायचं नाही म्हणून आई बाबा शेताकडे जायची. भीमावरचं दूध प्यायला लागला तशी आईनं त्याला माझ्या गळ्यात मारून शेताची वाट धरल्याली.
मंजी, कंबळी, तानू काम आवरून आमच्या घरात खेळायला यायच्या. भीमा पाळण्यात झोपला की मी त्यांच्या संग तास घटका खेळायची. कामातनं तेवढाच जीव रमायचा. भीमाला दुपारच्या परी दूध पाजून पाळण्यात झोपिवला, गीत गाऊन Zoka दिला की तास दोन तास बिनगोर झोपायचा. झोप पुरी झाली की पाळण्यातच खेळायचा. धडाला आता झाडायचा. आत्ता आत्ता तो पाळण्यात उठून बसायचा. कवा तरी झाडावरला आंबा खाली पडावा तसा पडल म्हणून त्याच्यावर झोपला असला तरी कावळ्यागत सारखी नदार राखायला लागायची. एके दिवशी सकाळपासून दगडाने झोडपावं तसं पावसानं झोडीपलं. घोंगडं फुटावं आणि इरलं पडावं असा पाऊस न्यारी पतूर लागून पाकच उगाडला. ढग वसारलं आणि किराण खाली भुईवर आलं. गल्लीत राडे चिखलातनं मोती चमकावत तसं पाणी चमकायला लागलं. पाऊस उगाडला तसा आईबाबा न्यारी करून शेताला गेली. आयतवार असल्यानं रामा घरात होता. ऊन पडल्याला बघून भुलल्यागत त्यो बी बाहेर खेळायला गेला. मी घरातली कामं एकमिटीनं आवरली. ऊन पडल्याला बघून कवा एकदा बाहेर खेळायला जाईन असं झाल्यालं मला. म्हणजे कंबळी आल्या. सावित्री, काय करालीस ग? बाहेर ऊन बघ कसं सोन्यासारखं पडलंय. घरात आल्या आल्या म्हणजे म्हणाली, आवर बिगी बिगी, आज गोटींचा डाव गल्लीत मांडायचा. कंबळी बोलली तसं मी म्हणालो, कुठलं ग मला यायला सांदा, ह्यो भाड्या भीमा झोपल तवा नव, आवरून ये ग लवकर, म्हणत दोघी बी गल्लीत खेळाय गेल्या. श्यामा बी त्यांच्यात जाऊन मिसाळला. गल्लीत गोंधळ ऐकून माझं चित्त कामावर लागना. गडबडनं मोठं धाट आवरलं तरी भीमाची बेडी पायात होतीच. तिला तासभर गीत गाऊन शेवटाला पाळण्यात झोपिवला. दार कलतं वडून घेऊन मी पुरीतनी जाऊन मिसळलो. माझं ध्यान खेळात अर्ध आणि भीमाकडे अर्ध. भीमा उठलाय काय काय की खेळात चित्त लागायचं नाही माझं. सारखी श्यामाला भीमा उठलाय काय बघाय पिटलायची. 4-5दा तो जाऊन आला बी आणि कुंदून बसला. भाड्या अक्कानं सांगितलेलं काम ऐकाय नको तुला, म्हणत मी जाणार एवढ्यात खालच्या अंगानं रामा आला. रामा, जा रे जरा भीमा उठलाय काय बघून ये. मी नाही जा, म्हणून तो तिथंच कट्टीवर खुट्टा रावल्यागत बसला. भाड्यासने काडीची कामं नको, भाताचं गोबं तेवढं खाया पाहिजे. बडबडत शेवटाला मीच गेलो. कलतं केलेलं दार श्यामानं घट्ट लावलं होतं. मी दार उघडलं, पाळण्याकडं बघितलं आणि धडकीच भरली. परकरात मुतायची तेवढी बाकी राहिलो. भीमा पाळण्यात उठून बसल्याला आणि पाळण्याच्या दोरीवरनं पिकोळं दीत साप खाली उतार त्याला.
ठो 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 खच्चून बोंबाललो. म्हणजे कंबळी रामा श्यामा सगळीच पळत आली. सगळ्यांची वाचाच गेल्यागत झालं. आता काय करावं कुणालाच उमजना. इतक्यात देवाची झाल्यासारी धोंडू आबाची आठवण झाली. आता ह्या दुपारच्या येळाला असला तर त्योच तेवढा घरात असेल. परकर वर धरून धुम्म पळालो. धोंडू आबा म्हातारा त्या दम्यानं बेजार झाल्याला. बिचारा सांगितल्यावर काठी टिकीत टिकीत पाटणा आला. साप पाळण्यात उतरायचा तेवढा बाकी होता. धोंडू आबा साऊ पाहून पुढं झाला. सापाच्या तोंडाजवळ हळूच काठी लावली त्यानं. साप मागं परातला. आला तसा दोरीवरनं सावकाश वर चढला. मी साप बगलेला गेला तसा गडबडनं भीमाला उचलून घेतला. साप गेलेल्या वाटनं सगळी बारीक नजरेनं बघायला लागली. साप काठीच्या माळ्यावरनं पाकड्यात शिरून मुगळातल्या गंगुत्र्यात उतारला. पोरे, साप चांगला अस्सल होता बघ. तापीला बाहेर पडल्याला आणि कातीला बी आलंय कायच. मुलाची येळ चांगली होय म्हणत धोंडू आबा काठी टेकत आला तसा गेला. खरं माझ्या अंगातला कापरा तासभर झालं तरी जाता जाईना. किनाट पडली. आई बाबा शेताकडनं आलीत. घडल्याला सांगाय माझा धीर पोचना. मी आपली भीमाला घेऊन थापटीत बसलो होतो. चुलीत इस्तूच कराय नाही. तीच वाग थंडगार होती. म्हणजे कंबळी आईबाच्या पाठोपाठ आल्या. मंजीनं सांगायसाठनं तोंड उघडलं तसं माझ्या उरात धडधडायला लागलं. आता माझी धडगत नाही. आई झिंजा उपटून बुडकी करणार मला. जवळचा तांब्या घेऊन घटाघटा पाणी घोटलं. दरदरून घाम आल्यासारखा झाल्याला. मंजी कंबळी आणि रामा फेऱ्यात फ्यार घालून रंगवून सांगत होती. झालं कुसळा एवढंच, खर तिने त्याचं मुसाळ केल्यालं. सांगताना रामाला साप बी मुसळासारखाच दिसल्याला. आई बानं सारं हुब्यानंच ऐकून घेतलं आणि दोघं बी गडग्याचं दांडगं दगाड निकळून खाली यावत तशी बादख्यान खालीच बसली. आई खिन्न बरंच डोसक्याला हात लावून बसली आणि तोच हात माझ्या पुढं नाचवीत म्हणाली, काय ग ये बोडके, एवढा साप घरात शिरस्तवर तू काय मरून पडली तिस? याबद्दल घरात ठेवताव काय तुला गतकाळे बघ. बाबा पुढं झालं. आईच्या खांद्यावर हात ठेवीत म्हणाला, बया गप गप, आता ऊन पडलं म्हणून गेली असेल घटकाभर खेळाय. आणि तिला काय ठाव होतं साप असा घरात शिरल ते. आज मुलाच्या जीवाचं काय वाईट वंगाळ झालं असतं म्हणजे काय घ्यायचं होतं? आई पदरानं डोळं पुसत म्हणाली. माझ्यावर ताशिरा निघाल त्याला बघून म्हणजे कंबळी गेल्या आणि बाहेरचं याक माणूस घरात यायला लागलं. पांडू तात्या बी आला. बाया का खरं होय ग, पाण्यात साप उतारला?
चांगला नाग होता म्हण. तरी मुलानं कसा धराय नाही? तर ग बाहेर राजा त्यो, त्याला काय कळतंय? बाई एखाद्या वक्ती डसाय बिसायचा. तर ग मुलाची येळच बरी म्हणायची, नाहीतर काय येळच बरी. तरी धोंडू म्हातारा घरात होता म्हणून बरं. बायका कुजबुजायला लागल्या. तसं आईला अजून बळ चढलं. थंड झालेली आई उकळी फुटल्या गत उसाळली. उंडगी लग्नाची घोडी झाली या तरी काय तो खेळायचा नाद सुटत नाही. मग कुठली आली या पोरावनी नदार. आता गप्प म्हणतोय ना बाबा आवाज चढवून म्हणाला. पोराला काय होया नाही हातच आपण मिळवलं. तरी बी आई माझ्याकडे मारक्या म्हशी गत टवकारून बघितच होती. तशीच पुढं झाली नि भीमाला माझ्या मांडीवरनं रागानंच आपल्याकडे घेतलं. मटाटा मुक्क घेऊन छातीला घट्ट कवटाळलं. बायकांचं काय बाय वंगाळ संगाळ बोलणं चालूच होतं. एवढं काय होया नाही मोठं, काय डोंगर कोसळाय नाही, तुम्ही जावा बघू सगळी. बाबानं बायकासनी हुसकरून लावलं. पांडू तात्या तेवढा भीतीला पाट लावून बसला. बायका गेल्या तसा बाबा बी थंड झाला. आई भीमाचं तोंड पदरानं पुसत होती. कव्वा धरणं बोलायचा आबूट राहिलेला पांडू तात्या म्हणाला, वहिनी देवाच्या मनात काही प्रीत घडवायचं असतं तर घडलं असतं. तर पांडवा काळ आणि येळ दोन्ही बी बरीच म्हणायची. कुठनं काळच आलता बघ घरात. बाळकुदा काळ नव देव आलता म्हणायचा, देव. देव वय. आता मला सांग, तुझ्या घरात देवस्थान कसलं? महादेवाचं. मग एवढं बी वळकना होय तुला? अरे बाळकुदा, त्यो नुसता साप नव्हता, महादेवाचा साप होता, महादेवाचा. पांडुताचं अर्ध बोलणं खरं होतं. आमच्या चुलीच्या सोप्यातच अर्ध्या भागात कंबर इतकी भीत रचून त्या अंगाला देवारा केलेला. आमचा देव कधी बायका पुजायच्या नाहीत. घरच्या बापयानीच त्याचं सगळं करायचं. पिढ्यान पिढ्या हेच चालत आल्यालं. खरं आल्याला साप महादेवाचा होता काय आणि कसला हे त्या महादेवालाच ठावं. पांडुताचं बोलणं ऐकून आईबाचं डोळं बोरासारखं वटारलं. बाबाला हाताला काहीतरी लागल्यासारखं झालं. म्हणाला, व्हय र व्हय पांडवा, हे ध्यानातच आलं नाही बघ माझ्या. तसा पांडुतात्या म्हणाला, बाळकुदा आता सगळ्यात आधी या काम कर. देवामोर उद कापूर जाळ आणि योक नारूळ वाढीव, मागणं मागून घे.
होय, महादेवाचा वार सोमवार, येत्या सोमवारी सगळं करून टाकतो बघ. बाबा मोहारल्यागत झाला. पांडुतात्या उठला. बाळकुदा, उन्हाळ्याला तेवढ्या भीतीचं बी काहीतरी बघ, साप किरडू घरात शिरतई. जाता जाता पांडुतात्या भीतीचं बोललाच. बाबाच्या बी उगाच मनात आलं, ही भीत पाकाड घट्ट मोठा असतं म्हणजे साप कशाला घरात शिरता. पाऊस उघाडला ता. येरवाळीच बाबा सानचं खुरपं घेऊन मुगळात शिरला. मुगळ्यातलं गंगुत्र हराटी कसलं बसलं याल दोरा गावात खुरप्यानं येवदरूनच त्याचाच भारा बांधला. मुगळ्यातली अडचण काढून मुगुळ लकलकीत केलं. मुगळ्याला सांजे आल्यासारं झालं. निघलेल्या झाडकांडांचा भारा आणून म्हशीच्या पुढ्यात सोडला. म्हस हुंगून वास घेत येचून खाल्यावानी खायला लागली. डोक्याचा टावेल सोडीत बाबा घरात आला. बया, मुगळात लई झांजळ आहे, साप येऊन बसतील नाही तर काय होईल? भित्तीला बिळबी मांदाळी पडल्यात, त्यातनं पाणी आत शिरून हुबी भीत गरावली या. असं म्हणत बाबा खुरपं बगलेला ठेवून भित्तीला तक्क्या देऊन बसला. औंदा भित्तीचं तेवढं बघाय पाहिजे म्हणत आईनं माडग्याची थाटली बाबा मोहरं सारली. बाबा इचारात गुंतल्याला. एकटक नदार माडग्यात बुडवून माडगं प्यायला लागला. डोसक्यात किडं वळवळल्यागत भीत वळवळत्याली. तोंडावर आलेल्या सोमारी बाबानं येरवाळी उठून आंघोळ केली. देव पूजला, ऊद कापूर जाळला, नारूळ वाढवून हात जोडलं. म्हणाला, देवा महादेवा, काय चुकलं माकलं पोटात घालून घे बाबा. लेकरा बाळाचं घर माझं, असं असं दुष्टानं दावल्यागत परत दिसू नकोस. आई, मी, रामा लांबनच पाया पडला. देवा, पोरा बाळावर नदार राख. आई तोंडातच पुटपुटली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.